श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. काय बाबा, माणसाजवळ कितीही मोठं पद असलं, कितीही धनसंपत्ती आपल्या घरी असली आणि जर त्या शांती नसेल, घरात किरकिर किरकिर असन, घरात शांती नसन, तर त्या पैशाचा, अधिकारपदाचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. जीवनात शांती पाहिजे. मग आपण गरिबी असली आपली तरी चालते, आपण एक साधारण नागरिक असलो तरी चालतं आहे, परंतु आपल्याजवळ शांती पाहिजे. तर मग शांती मिळवण्यासाठी काय करायचं? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, विहाय कामाने सर्वान पुमांचरती निस्पृह निर्ममो निरंकार स्वशांतीमध्ये गच्छति. विहाय कामाने सर्व, सर्व कामनाचा त्याग केला करायचा. विहाय कामाने सर्वान, आणि जो माणूस निस्पृह होऊन वागतो, जो सर्व कामनाचा त्याग करतो, विहाय कामाने सर्वान पुमांचरती निस्पृह निर्ममो, आणि कोणावरही त्याच्या मोह नाही, निर्ममो आहे तो, निर्ममो निरंकार, अहंकार नाही, स्वशांतीमध्ये तशा माणसाला शांती मिळते. मायबापो, कामनाचा त्याग करा, विहाय आणि निस्पृह होऊन राहा असं आणि शांतीला प्राप्त व्हा अशी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, हा जो ऑफ Deval official channel आहे, हा चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.